माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महावितरणने राज्यातील पहिल्या टप्प्यात शंभर गावांना शाश्वत ऊर्जेच्या आधारे ऊर्जा स्वयंपूर्ण बनविण्यासाठी सौरग्राम योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, जलजीवन मिशन, मागेल त्याला सौर कृषी पंप, पंधराव्या वित्त आयोगाच्या मार्फत मिळणारा निधी यांचा उपयोग करून गावाची विजेची गरज गावातच भागवण्यासाठी ही मोहीम आहे. उपलब्ध योजना आणि उपलब्ध निधीची कल्पक सांगड घालून गावे ऊर्जा स्वयंपूर्ण करण्यात येणार आहेत. या मोहिमेतील पहिले यशस्वी सौरग्राम ठरले आहे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याची वाडी. या पहिल्या सौरग्राम प्रकल्पाचे आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे. सौरग्राम योजनेत गावातील घरे, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, पाणी पुरवठा योजना, पथदिवे आणि इतर कामांसाठी लागणारी शंभर टक्के वीज सौर ऊर्जेद्वारे गावातच निर्माण करण्यात येणार आहे. हरित ऊर्जेच्या आधारे गाव ऊर्जा स्वयंपूर्ण होत असल्याने ही वाटचाल शाश्वत विकासाच्या दिशेने होत आहे. मान्याची वाडी ग्रामपंचायतीचे कार्यालय, जिल्हा परिषदेची शाळा आणि पाणी पुरवठा योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहेत. गावातील पथदिव्यांचेही शंभर टक्के सौर ऊर्जीकरण करण्यात आले आहे. मान्याची वाडी या गावातील प्रत्येक घरामध्ये सौर ऊर्जेची निर्मिती प्रकल्प बसविले आहेत.
सौरग्राम म्हणजे प्रत्येकाच्या छतावरती आता ऊर्जा निर्मिती या ठिकाणी मान्याच्यावाडीमध्ये होत आहे आणि आता आमचा प्रवास जो आहे तो वीज बिल मुक्तीच्या दिशेनं चालू आहे. आणि.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य वीज ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि वीज विकून उत्पन्नाचे साधनही मिळावे यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. या योजनेत घरावर सौर पॅनल्स बसविण्यासाठी तीन किलो वॅटपर्यंत अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेऊन मान्याची वाडीमधील प्रत्येक घरावर सौर पॅनल्स बसवले आहेत. त्यासाठी शासनातर्फे सुमारे तीस लाख रुपये अनुदान मंजूर झाले आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत राज्यात आजपर्यंत तीस हजार सातशे सदुसष्ट वीज ग्राहकांनी लाभ घेतला असून त्यांची स्थापित क्षमता एकशे तेवीस मेगावॅट आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमुळे गावे ऊर्जा स्वयंपूर्ण करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. राज्य सरकारच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी सौर ऊर्जेवर आधारित हक्काचे साधन मिळणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे काही महिन्यातच राज्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज उपलब्ध होणार आहे, ती सुद्धा सौर ऊर्जेच्या आधारेच. मान्याची वाडी या गावाने इतर गावांसमोर उदाहरण निर्माण केले आहे. मान्याची वाडी याचा आदर्श घेऊन राज्यातील इतर गावांनी सुद्धा आपले गाव शंभर टक्के सौरग्राम करून शाश्वत विकासाकडे वाटचाल करावी. हरित ऊर्जेच्या आधारे गाव ऊर्जा स्वयंपूर्ण होत असल्याने ही वाटचाल शाश्वत विकासाच्या दिशेने होत आहे.